कृतज्ञतेचा स्वभाव तुमच्या आयुष्यात भरपूर आनंद प्रकट करील. उद्देशांसाठी कृतज्ञ असा. आज मी हे स्तोत्र वारंवार म्हणणार आहे, वीस वेळा मी ते वापरलंय, मी बोलतच राहणार. परमेश्वराचे उपकार स्मरण करा, कारण तो चांगला आहे, कारण त्याची दया सनातन आहे. तुम्हाला सैतानाचा पराभव करायचा आहे, यहोशाफाटाने जसं केलं तसं करायला लागा. जेव्हा त्याचे सर्व शत्रू त्याच्यावर चढाई करून आले, देव म्हणाला, तुला या लढाईत लढाईची गरज नाही, तुझी जागा घेऊन स्तब्ध राहा, तू तुझे हे शत्रू परत पाहणार नाहीस. त्याची जागा कोणती? तर तो खाली उतरला आणि प्रार्थना करू लागला. पण त्याने गाणारे पाठवले बाहेर जाऊन गाण्यासाठी, स्तुती करणारे पाठवले स्तुतीसाठी, आणि सभोवताली ते म्हणत होते, परमेश्वराचे उपकार स्मरण करा, कारण तो चांगला आहे, कारण त्याची दया सनातन आहे, त्याची दया सनातन आहे. जेव्हा चर्चच्या गाण्याच्या समूहात असाल, लीडर गाणं लीड करत असेल तेव्हाच हे करू नका, तर तुमची स्वतःची घरी आराधना करा, परमेश्वराचे उपकार स्मरण करा, कारण तो चांगला आहे, त्याची दया सनातन आहे. हां, दावीद राजा म्हणतो, मध्यरात्री उठून मी तुझे आभार मानतो. आणि खरंच आज मी उठले आणि मी आशीर्वादित आहे. तीन वाजता मी म्हटलं, परमेश्वरा तीन वाजता मी उठून तुला धन्यवाद देईन. मग परत साडेचार वाजता उठून मी तुला साडेचार वाजता उठून परमेश्वरा धन्यवाद देईन. मग पावणे सहाला उठून सहा वाजेपर्यंत थोडीशी कॉफी घेऊन मी तुझे धन्यवाद करीन देवा. <laughs> आपल्यातले किती जण माझ्यावर विश्वास ठेवतात की काही गोष्टी करण्याने आपण आपला आनंद वाढवू शकतो? तुम्हाला हवं असेल तर तुम्ही करा, पण एका मिनिटासाठी आपण बोलूया हेतूविषयी. जेव्हा तुम्ही हेतूविषयी बोलता एकदम शांतता पसरते, कारण अर्ध्या वेळेपर्यंत आपल्याला माहीतच नसतं आपण काय आणि कशासाठी करतोय. आता मी जे सांगणार आहे ते नीट समजून घ्या. तुम्ही जर तुम्हाला दुसरी एखादी गोष्ट लक्षात राहिली नाही तरी आज जे सांगते ते लक्षात ठेवा. जोवर तुम्ही काही मिळवण्याच्या हेतूने एखादी गोष्ट करता तोवर तुम्ही कधीही आनंदी होऊ शकणार नाही, कारण अशा प्रकारचा संबंध देवाला नकोय. खरं तर आपला संबंध असावा देण्याचा. आपल्या आत्मिक डीएनए मध्ये आपण देणारे आहोत. हे शरीर जे आहे ते घेणारे आहे. मला विश्वास आहे जर तुम्ही फक्त पगाराचा चेक घेण्यासाठी कामावर जात असाल, मला विश्वास नाही तुम्ही त्या कामात आनंद घेत असाल. तुमचा हेतू चुकीचा असेल जर तुम्ही त्या ठिकाणी पगार आवडतो म्हणून जाता. पण तुम्हाला तिथलं दुसरं काही नको असतं. दुसरी नोकरी शोधा तुम्ही जी तुम्हाला जास्त आवडेल, कारण पगारापेक्षा तुम्ही त्या नोकरीचा आनंद घेणं हे जास्त गरजेचं आहे, हे लक्षात ठेवा तुम्ही.
जरी तुमच्याकडे नोकरी असेल, कदाचित ती परिस्थिती तंतोतंत तुम्हाला हवी तशी नसेल, पण तुम्ही ती आश्चर्यकारक अशी बदलवू शकता जर रोज तुम्ही त्या ठिकाणी मनात हा विचार ठेवून जाल की मी त्या ठिकाणी जाईन, कुणासाठी तरी आशीर्वादित होईन. मी या ठिकाणी जाणार आहे ही जागा आनंदित करण्यासाठी. माझ्या आतमध्ये जगाचा प्रकाश आहे आणि मी ज्या ठिकाणी जाईन तिथला अंधकार दूर होईल. मला नाही वाटत. हा कदाचित माझ्या आयुष्याचा संदेश असेल, मला माहीत नाही. जरा बघा तुम्हाला कसं वाटतंय. तुम्ही वाटण्यापेक्षा अधिक आहात. तुमच्या भावना या तुमच्या आहेत, त्यांना नियंत्रित करा, त्यांचं व्यवस्थापन करा, त्यांना हावी होऊ देऊ नका. कसं वाटतं याप्रमाणे जगू नका, देववचनाप्रमाणे जगा. मत्तय सहा पहिली पहिली सात वचनं पहिली सात वचनं बघूया. ही सगळी हेतूविषयी बोलतात. काळजी घ्यावी तुमची चांगली कामं सार्वजनिकरित्या लोकांसमोर करणार नाही त्यांनी पाहावं म्हणून. तुम्ही चांगली कामं का करता? देवाच्या गौरवासाठी, कोणाबरोबर तरी चांगलं राहण्यासाठी, की त्यांनी म्हणावं तुम्ही चांगली व्यक्ती आहात म्हणून? जेव्हा गरिबांना तुम्ही द्याल, तुतारी फुंकण्याची गरज नाही. तुमच्यापुढे ढोंगी लोकांप्रमाणे प्रार्थना मंदिरात आणि रस्त्यांमध्ये जसं त्यांना आवडतं यासाठी की लोकांनी त्यांना ओळखावं, सन्मान करावा आणि आणि त्यांची स्तुती करावी. मी तुम्हाला खरं सांगते, त्यांना त्यांचं प्रतिफळ मिळालंच आहे, पण आनंद नाही परिपूर्णपणे. पण जेव्हा तुम्ही गरिबांच्या मदतीसाठी म्हणून देता, तुमच्या डाव्या हाताला कळू नये उजवा हात काय करतो ते, म्हणजे तुमचे मदतीचे कार्य कदाचित गुप्त राहील आणि तुमचा गुप्तदर्शी पिता तुम्हाला त्याचे प्रतिफळ देईल, आनंद देईल. प्रार्थना करतानाही तुम्ही ढोंगी लोकांसारखे नसावे. त्यांना प्रार्थना मंदिरात उभे राहून प्रार्थना करायला आवडतं आणि रस्त्यांच्या कडेलाही, जेणेकरून लोकांनी त्यांना पाहावं. मी खरंच तुम्हाला सांगते, ते त्यांचं प्रतिफळ भरून पावलेत. पण जेव्हा तुम्ही प्रार्थना करता, सगळ्यात खाजगी खोलीत जा, दरवाजा लावा, तुमच्या पित्याची प्रार्थना करा जो गुप्ततेत आहे, आणि तुमचा पिता जो गुप्तदर्शी आहे तो तुम्हाला उघडपणे प्रतिफळ देईल आणि तुमचा आनंद वाढवेल. तुम्ही का करताय जे तुम्ही करताय? कुणीतरी तुम्हाला आनंदित करावं म्हणून तुम्ही लग्न करता का? मग तर गोष्टी योग्य घडणारच नाहीत. तुम्ही हे अगदी जुनाट पद्धतीने करताय. तुमची पूर्ण कल्पना अशी की कुणाशी तरी तुमचं लग्न होणार, त्याने तुम्हाला आनंदी करायला हवं. तुम्ही स्वतःच्या आनंदाची जबाबदारी का घेत नाही? तुम्ही असं का ठरवत नाही की इथे मी आहे तुम्हाला आनंदित करायला, जर तू मला आनंदी बनवणार नाहीस, मी करीन स्वतःला आनंदी. आपण आपलं जीवन अस्वस्थ करून घेतो, लोक आपल्यासाठी काही करत नाहीत म्हणून. कसं त्यांनी आपल्याला हे दिलं नाही, ते दिलं नाही, कशी त्यांनी आपली प्रशंसा केली नाही, त्यांनी ते केलं नाही. मला प्रकटीकरण झालं मी स्वतः ते करू शकते, मी साजरं करू शकते, <laughs> मी स्वतः जाऊन करू शकते. स्वार्थीपणे स्वार्थीपणे न करता, स्वकेंद्रीपणे नाही. तुमच्या गरजा दुसऱ्यांनी भागवणं थांबवा आणि संपूर्णपणे वेगळा दृष्टिकोन ठेवा जीवनाचा. मी आज तुम्हाला समजवणार आहे, आपण पूर्णतः चुकीच्या हेतूने जीवन जगतो. आपला हेतू असतो मिळवणं, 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 अधिक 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 मिळवणं, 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 आणि आपल्याला वाटतं हे सगळं मिळाल्यावर आपण सुखी होऊ, पण हे घडत नाही. इथे असलेल्यांपैकी कोणी हे पाहिलंय का की हे घडत नाही? टीव्ही बघणारे, तुम्ही हे पाहिलंय का की असं घडत नाही कधीही? तुमच्यापैकी पुष्कळांकडे अधिक असेल जे तुम्ही अपेक्षित केलं नव्हतं त्यापेक्षा संपूर्ण आयुष्यात. एक सांगू का, आमच्याकडे माणसं येतात कुठून कुठून लांबून येतात जॉयस मायर्सच्या सेवा कार्यासाठी. <laughs> तुम्हाला काय म्हणायचं, जॉयस रोज येऊन आमच्याशी बोलणार नाही? मला वाटलं मला वाटलं ती माझं समुपदेशन करेल. मला वाटलं आम्ही बरोबर लंच घेऊ रोज. पण तुम्ही माझ्यासाठी कामावर येत नाही, तर राज्यात काही देण्यासाठी येता, काही मिळावं म्हणून येता, आणि त्या नोकरीत तुम्ही कधीही खुश असणार नाही जोवर शिकणार नाही की आम्हाला देवासमोर जगायचंय आणि जे काही करायचंय ते देवासाठी करायचंय आणि प्रतिफळासाठी त्याच्यावर भरोसा करायचा आहे. जर आपण ऐकण्याचा प्रयत्न केला तर स्वतःचंही ऐकू शकू. जर तुम्ही स्वतःचं ऐकलं, बडबडणं, कुरकुरणं, तक्रार करणं, मला गरज आहे, मला हवंय, मला गरज आहे. मी कुणासोबत तरी होते आणि बराच काळ त्यांच्यासोबत मला राहावं लागलं, त्यांचं ऐकून घ्यावं लागलं बऱ्याच वेळेपर्यंत. स्वतःविषयी बोलणाऱ्या त्या माणसाचं ऐकून मी इतकी वैतागले, स्वतःच्या बाबतीत एक शब्द जरी बोलला तर ठोसा लागवीन. आधी मी हे करीन तर पश्चाताप करीन, पण मी आता तुझं काही ऐकणार नाही. मी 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 माझं. नंतर मी विचार केला की मी आधी तशीच होते. मला वाटतं मी पैज लावून सांगते की माझं ऐकून ऐकून लोकही कंटाळले असतील. ही खूपच नाजूक गोष्ट आहे. मी सांगते, तुमचे हेतू तपासून घ्या तुम्ही. मी स्वतःला हे सांगायला हवं मी हे का करतेय. आणि एक सांगू का, काही काही काळापूर्वी मोठ्या लोकसमुदायासमोर उभं राहणं म्हणजे झटका होता माझ्यासाठी. मी हे करते कारण यासाठी मला पाचारण आहे आणि आणि माझा दृष्टांत आहे लोकांची मदत करणं. मी इथे कारण मला तुम्हाला मदत करायची आहे, नाहीतर मी माझ्या नातवंडांसोबत घरी खेळत असते. पण मला तुम्हाला मदत करायची आहे. मला तुम्हाला मदत करून आनंद मिळवायचा आहे. म्हणून जरी माझी मदत तुम्हाला आवडली नाही तरी मी ती मदत करणार. मला स्वतःला आनंदी करण्यासाठी मी ती करणारच.
तुमचं लग्न झालंय का? मला वाटतं ही गोष्ट पुष्कळांच्या काळजाला भिडणारी आहे. छान आहे. मी तुझ्याशी लग्न केलं पण मी खुशच नाहीये. नाहीच मी खुश. तुम्ही त्या दुसऱ्या व्यक्तीला सुखी बनवण्यासाठी काय करता? मला या नात्यातून काही मिळत नाहीये. अरे तुम्ही त्यात काय टाकताय? <laughs> चला आता विचार करा. मला कधीतरी यातून काही मिळणार आहे का? तुम्ही काही दिलं तर नक्की मिळेल. ज्याप्रमाणे तुम्ही पेराल तशीच तुम्ही कापणी कराल. इतरांना सुखी करण्यासाठी जगायचा प्रयत्न करा आणि मी तुम्हाला हमी देते, तुम्ही इतके आनंदी व्हाल की तुम्हाला कळणार नाही स्वतःसाठी काय करावं. मी प्रत्येकाला सांगते, घरी जाऊन हे करा. तुमच्यापैकी प्रत्येक जण घरी जाऊन हे करू शकतो. मी तुम्हाला सांगते, जाणीवपूर्वक आनंद वाढवण्याची एबीसी जे तुम्ही आजच करू शकता नक्कीच. चला, मी चांगला संदेश देते, स्वतःला शाबासकी देणार आहे मी. तुमची सतसत विवेकबुद्धी साफ ठेवा. दोषी भावनेने तुम्ही खुश राहू शकणार नाही. प्रेषित चोवीस सोळा पाहूया. पौल म्हणतो, यामुळे देवासंबंधाने व माणसासंबंधाने माझे मन शुद्ध राखण्याचा मी प्रयत्न करीतो. स्वतःच अनुशासित अनुशासित करण्याचा, शरीराचा नाश होण्यापासून शरीराच्या सर्व केंद्रीय भावनांचा नाश होण्यासाठी, तसेच शरीराला भुकेपासून आणि जगिक वासनांपासून दूर ठेवण्याचा प्रयत्न करीतो, यासाठी की निर्दोष आणि सार्वकालिक इनाम मला मिळेल. सुरुवात करण्यासाठी योग्य कर्म करा. आपण देहात असताना आपल्याकडून काही चूक झाली, त्वरित पश्चाताप करा. जर कुणाला दुःख दिले, जाऊन त्यांची माफी मागा. कठीण आणि गर्विष्ठ होऊ नका. जाऊन योग्य ते करा. मी दोषी भावनेसह उभे राहू शकत नाही. दोषी भावनेसह मला पलंगावर जायला आवडणार नाही. हेच योग्य प्रकारे बायबल सांगतं, तुमच्या रागाने सूर्य मावळू नये. तुम्ही स्वतःला दयनीय बनवून घेता फक्त. तुमच्या तोंडाविषयी काय चांगल्या गोष्टी बोलून तुम्ही तुमचा आनंद वाढवू शकता. तुम्हाला खरंच हवंय मी तुमच्या मुखाविषयी बोलावं? हो बोला तुम्ही. नाही म्हणजे बोला. <laughs> याकोब म्हणतो, एकाच तोंडातून स्तुती आणि शाप निघतात. आपण देवाची स्तुती करतो आणि मनुष्याला शाप देतो जो देवाच्या स्वरूपाचा आहे. हे असमाधानी आणि अस्वस्थ करणारं पाप आहे आणि कुणीही याला वश करू शकत नाही, पण देव करू शकतो.
हेतुपुरस्सर हे घडत नाही. काय बोलतो या बाबतीत सावधान असा बोलण्यापूर्वी विचार करा. जे लोक खूप बोलतात त्यांच्यासाठी हे जरा कठीणच आहे. मी जीवनाविषयी बोलते म्हणून मला म्हणजे माझी काही आव्हानं आहेत. गेल्या काही वर्षात मी शांत झाले, कारण आपण पुष्कळ काही जे बोलतो ते व्यर्थच असतं. पुष्कळ असं काही असतं जे बोलायची गरज नसते. आपण तुम्ही एक संपूर्ण दिवस एखाद्या बरोबर घालवला, ते भरपूर बोलत होते सगळा दिवस, आणि मग घरी गेल्यावर विचार केलात मला आठवत नाही ते नक्की काय बोलत होते. खात्री बाळगा तुम्ही एकटेच असे नाही आहात ज्यांच्या बाबतीत लोक असा विचार करतात, किंवा जे लोक सतत बोलत असतात आणि त्यांच्या या बोलण्याने काही फरक पडत नाही. आता मी असं म्हणत नाही की बोलू नये, पण देवाने आपल्याला तोंड दिलंय आणि आपण लक्षात ठेवावं की त्यात सात छिद्र आहेत, दोन कान, दोन डोळे, दोन नाकपुड्या आणि एक तोंड जे आपल्याला काही सांगतं. आपण जास्त बोलायची गरज असती तर आपल्याला एकच कान असतं आणि दोन तोंड असते. चला, मी योग्य तेच बोलतेय. जरा बघा, हसाल कदाचित तुम्ही. मी आनंदाच्या पुष्कळ चाव्या तुम्हाला सांगितल्या जीवनात सुखी राहण्यासाठी, पण मी पुरेसा जोर देऊ शकले नाही. हे गरजेचं आहे, काळजीपूर्वक राहणं, बुद्धीचा वापर योग्य शब्दांसाठी करणं. सुखी राहण्यासाठी आयुष्यातली ही एक चावी आहे आणि म्हणूनच आज जिंजर माझ्यासोबत आहे. आमच्याकडे काही प्रश्न आहेत या विषयासंदर्भात जे आमच्या प्रेक्षकांनी पाठवले आहेत.
आमच्याकडे खरेच काही चांगले प्रश्न आहेत, कारण जेव्हा तुम्ही जीवनातला आनंद उपभोगण्याविषयी बोलता, अनेक गोष्टी एकत्र येतात.
हम्म
ही फक्त एक महान कल्पना नाहीये, ही फक्त अ, शब्द नाहीत की ज्यांच्या मागे खरंच लागता येत नाही. आयुष्यात आनंदी राहण्यासाठी देव सर्व काही आपल्याला देतो.
त्याला आपण आयुष्य उपभोगायला हवंय. हम्म बरोबर आहे.
अगदी बरोबर. म्हणून आता जेव्हा हे आश्चर्यकारक वाटत आहे, काही लोक विचार करतात हे सगळं दुसऱ्या लोकांसाठी आहे, माझ्यासाठी नाही. असा हा प्रकार ह्या प्रश्नांमधून खूप जाणवतो. हा प्रश्न आहे एलिझाबेथकडून. ती विचारते, तुम्ही आयुष्य कसं उपभोगू शकता जेव्हा कितीतरी लोकांना येशू ठाऊक नाही आणि ते नरकात जात आहेत. चर्च दुबळे आणि तडजोड करणारे आहेत, देशामध्ये खूपच समस्या आहेत, म्हणून आनंदी व्हायचं म्हटल्यावर मला निष्काळजी असामान्य वाटतं. तुम्ही हे कसं सोडवू शकाल?
मला विश्वास आहे की या प्रश्नाचं उत्तर फक्त जेवढं जमेल तेवढं तुम्ही आनंदी राहा एवढंच देऊन चालणार नाहीये. याचा अर्थ तू निष्काळजी आहेस असं नाही. आपण जेव्हा प्रार्थना करतो तेव्हा आपली काळजी व्यक्त करतो आणि आपण इतर लोकांसाठी कळकळीने प्रार्थना करतो.
हं, बरोबर.
शुभवर्तमान जावं लोकांपर्यंत, लोकांची हृदय मृदू होण्यासाठी त्यांचे कान उघडले जावेत, त्यांचे डोळे उघडले जावेत. पण खेदाची बाब अशी की त्यांची परिस्थिती आपल्याला अशा स्थितीत घेऊन जाते की त्यांना काही नको असतं जे आपल्याकडे असतं.
तू एकदम बरोबर आहेस. कोण ख्रिस्ताला स्वीकारेल जर ज्यांच्याकडे तो आहे ते दयनीय दिसतात.
बघ, खरंच ही खूप मोठी समस्या आहे. मला विश्वास आहे की कुणीच समाधानी नाहीये ख्रिस्तींशिवाय.
हो.
माझ्याकडे शांती आहे, माझ्याकडे आनंद आहे, माझ्याकडे लटकणं, भय आणि असुरक्षितता नाहीये.
हं.
माझा विश्वास आहे की चर्चनी एक फार मोठी गोष्ट गमावली आहे, ती ही की आपण जिवंत उदाहरणं व्हायला हवे होतो. जसं वचन नेहमीच सांगतं, आपण सगळ्यांना संदेश देतो पण त्यांना दाखवत काहीच नाही.
हं, हं.
मी नेहमी म्हणते, आपल्याला लहान मुलं शाळेत नेहमी खेळतात, तो खेळ खेळायची गरज आहे, त्याचं नाव आहे शो अँड टेल. फक्त सांगायचं आणि दाखवायचं काहीच नाही असं नाही.
<chuckles> बरोबर, बरोबर. योग्य. अ, ही अ, मेरी आहे न्यू जर्सीवरून. ती विचारते, संपूर्ण दिवसामध्ये चांगले विचार घेऊन कसं राहायचं हे कसं शिकता येईल? मी बायबलचा अभ्यास करते आणि रोज तुला टी व्हीवर पाहते, पण मी माझा आनंद लगेच गमावते. सर्व काळ मी तो आनंद कसा टिकवू?
मला वाटतं हे समजून घेण्याची गोष्ट आहे. क्रमांक एक, तुम्ही प्रत्येक गोष्ट नियंत्रित करू शकत नाही जी तुमच्या भोवताली घडते आणि अगदीच निरर्थक असलेल्या गोष्टी आपण करत राहतो आणि शेवटी आपल्याला समजतं की जग काही बदलणार नाहीये. म्हणून मग मला वाटतं मीच एक आहे जी बदलू शकते, मी स्वीकारायला हवं ते. आणि म्हणूनच सरावाने मी आता शिकले पुष्कळ वर्षांच्या की त्याला पुष्कळ काळ लागतो.
हं.
माझ्याकडे असं कोणी नव्हतं मला सांगणारं की जिच्यासोबत मी काही गोष्टी बोलू शकले असते. प्रेक्षकांच्या दृष्टीने मला आशा आहे की हे लवकर घडेल, पण तसं मी लोकांना घडवू शकत नाही जसं आपल्याला हवंय त्यांनी असायला. मी लोकांना चांगल्या निवडी करायला लावू शकत नाही. मी सगळ्या गोष्टी नियंत्रित करू शकत नाही जसं सरकार करतं. मी जगातील गुन्हे नियंत्रित करू शकत नाही. मी या गोष्टींसाठी प्रार्थना करू शकते. या सगळ्यापेक्षा आपल्या समाजात मला माहीत असलेले मोठे असे प्रश्न आहेत, त्यांना कायदेशीर करण्याचे कोणतेही मार्ग नाहीत. आणि सध्या मूलभूत गरज ही आहे की म्हणजे प्रार्थना करायची लोकांसाठी आणि देवाने कार्य करायला हवं आणि लोकांनी बहुसंख्येनं ख्रिस्ताला स्वीकारायला हवं. म्हणून मला खरोखर वाटतं लोकांनी हे समजून घ्यायची गरज आहे आज.
हं. आणि अ, मार्गाची निवड करताना लहान मोठ्या गोष्टींना सामोरं जावं लागतं. त्यांना आपण अ, कसा प्रतिसाद देणार? ख्रिस्तामधला दैवी आनंद रोखून धरणार का?
मी स्थिरतेमध्ये विश्वास ठेवते. माझे पती खूप स्थिर आहेत, पण मी मात्र स्थिर अशी स्त्री नाही. परिस्थितीनुरूप मी वरखाली होत असे. मी माझ्या योजना बनवायचे आणि त्या तयार करण्यात मग्न असायचे आणि ज्या क्षणी गोष्टी माझ्या मनाप्रमाणे घडत नसत मी अस्वस्थ व्हायचे. आणि डेवची स्थिरता मी बघत असायचे पुष्कळ वर्षांपासून. आणि ही एक प्रशंसनीय गोष्ट आहे जी मला आवडते आणि माझ्यासाठी ते एक उदाहरण आहे की मी देखील तसंच व्हायला हवं. आणि म्हणून मला वाटलं आम्ही आपण जगाचे मीठ आणि प्रकाश आहोत.
हं.
आणि माझा विश्वास आहे की आपण अविश्वासू लोकांना तान्हेलं बनवू शकतो या प्रकारच्या समाधानासाठी, स्थिर जीवनशैलीच्या. आणि नक्कीच मग परत ते सगळं भावनिक होतं. आपण आपल्या भावनांद्वारे चालवले जाऊ नये, आपल्या वाटण्याप्रमाणे चालावं. पण मग हा सगळा वेगळा विषय, आपल्याकडे यासाठी वेळ नाही आता.
<laughs> आपण हे नंतर कधी बघू.
आपण पुढे वळूया. हां.
ठीक आहे. अ, सिडनीवरून लीना विचारते आहे, येशूने म्हटले कशाविषयी चिंता करू नका, तुम्ही पण चिंता करू नका असा संदेश देता.
हम्म.
पण हे कसं शक्य आहे? मला वाटतं एखादं बटन असावं जे मी मेंदूमध्ये दाबू शकेन आणि ते करणं थांबवू शकेन, कारण पुष्कळ दिवस मी दयनीय ख्रिस्ती असते, पण खरंच मला आयुष्य आनंदात घालवायचंय.
मी या गोष्टीवर खूप विचार केला, कारण मला माहिती आहे की नुसतं कुणाला तरी सांगायचं की काळजी करू नकोस, याने काही होत नाही, तर मग अशा कुठल्या टप्प्यावर आल्यावर आपण काळजी करणं सोडून देतो. आणि माझा विश्वास आहे की आपणा सगळ्यांना काळजी करण्याचा भरपूर अनुभव आहे, पण शेवटी एका टप्प्यापाशी आल्यावर आपण स्वीकारतो की हे माझ्यासाठी नक्कीच चांगलं नाही आहे आणि म्हणूनच ही व्यर्थ आणि निरुपयोगी अशी कसरत कसरत आहे माझ्या ऊर्जेसाठी, याने काही बदल घडणार नाही.
हं, हं.
बायबलही असंच म्हणतं की चिंता करून एक इंचसुद्धा आपल्या अवस्थेत फरक पडत नाही, म्हणून त्यामुळे काहीच चांगलं घडत नाही. आणि हे असं आहे की का त्यासाठी निरुपयोगी का व्हायचं? मला वाटतं कधी कधी आपला देवाबरोबरचा अनुभव पुरेसा हवाय, ज्याला काही वर्ष लागतात.
हं, हं.
तुम्ही देवाचा विश्वासूपणा शिकू शकता त्याच्याबरोबर आलेल्या अनुभवातून, मार्ग सोडून देऊन त्याच्यावर भरवसा करण्यातून आणि हे पाहण्यातून की तो तुमच्या जीवनात कसं काम करतो.
हं.
मी सुद्धा अशी अपेक्षा करते पुश बटन असावं जे मी लोकांसाठी पुश करावं, माझ्यासाठी पुश करावं काही वर्ष आधी. पण माझा खरंच विश्वास आहे आपण सगळ्याच्या शेवटी येऊन म्हणायला हवं, एक सांगू, ही मी आहे प्रयत्न करणारी देवाबरोबर देवाचं कार्य करण्यासाठी, आणि हे काहीच योग्य घडत नाहीये. तो आपली उत्तरं खरंच दूर करतो, कारण देवाला हवंय आपण त्याच्यावर विश्वास ठेवावा.
हं, हं. म्हणजे काळजी करणं म्हणजे भविष्याकडे पाहणे आणि अतिवाईटाची अपेक्षा करणे.
हम्म.
अ, म्हणजे अ, नक्की काय अ,
हे आहे त्याच्याकडे त्याच्याकडे पाहण्यासारखं, स्वतःचेच प्रश्न आठवत बसण्यासारखं, प्रयत्न करत राहणं, उत्तर शोधण्याचा, किंवा असं काही ठरवू पाहणं जे फक्त देवच ठरवू शकतो कदाचित.
हं, हं. अ, तेव्हा ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे पूर्णपणे आपल्या आणि त्या फक्त देवाच्या नियंत्रणात आहेत.
पूर्णपणे निरुपयोगी. <laughs> म्हणून भरपूर असा भरवसा हवा. पुष्कळ कमी गोष्टी मला आठवू शकतील ज्यासाठी समस्या उभी राहील. आपल्याला बोलायची गरज आहे, देवा असं कर जे मी करावं असं तुला वाटतं आणि मी तुला विनंती करतो मला दाखव मी काय करू. इफिसकरांस चार सहा, कशाविषयी चिंता करू नका, तर सर्व गोष्टींविषयी प्रार्थना व विनंती करून आभार प्रदर्शनासह आपली मागणी देवाला कळवा.
हं, हं. आणि अ, हा पुढचा प्रश्न मला आवडला. तो अगदी सोपा आहे. तरी देखील काही गोष्टींविषयी शिक्षणाच्या वेळेस अ, त्या बोलल्या गेल्या, जसं की अ, उचित बोलणं, तोंडावर पहारा ठेवणं, कृतज्ञ मनोवृत्ती असणं, याचा समावेश या प्रश्नात होतो.
हम्म, हम्म,
अ, शिकागोवर अ, इलिनियसचं विचारणं आहे, मी माझ्या पतीबरोबर अधिक चांगले संबंध वाढवण्यास कसं शिकू, जसे माझे मुलांबरोबरचे संबंध आहेत.
हम्म.
आता अ, स्पष्टपणे त्यांच्या संबंधामध्ये काय तणाव आहेत माहीत नाही, पण तिला ते आनंदी करायचंय म्हणून अ,
मला वाटतं सोपं सोपं उत्तर पण योग्य उत्तर की या ग्रहावर आनंदी असण्याचा एकमेव मार्ग आहे, कारण इथे कोणीही निर्दोष नाहीये. आपल्याला चांगल्या गोष्टी पाहाव्या लागतात, शोधाव्या लागतात आणि चांगले चांगले गुण ज्यावर आपण लक्ष केंद्रित करायचं, ज्यावर आपण केंद्रित करतो ते मोठं होतं. आणि ज्याच्याशी आपण लग्न लग्न केलंय त्याची अगदी लहानशी चूक जरी आपण दाखवून दिली तर त्याच्याबरोबर आपण अधिक वेळ राहत असल्याने त्याच्या चुकाच आपल्याला दिसून येतात आणि आपण शोधू शकतो की चांगल्या, वाईट किंवा अतिवाईट असं आपण सतत बघू शकतो.
हं, हं. हो.
आणि मी हे शोधून काढलंय की विवाहामध्ये तुम्ही असं करू शकत नाही, तुम्ही असं करता करताही कामा नये. हे, अ, हे माझं मत आहे की तुमच्याकडे असलेला अतिरिक्त जो अतिरिक्त वेळ असतो तो कुणाही बरोबर जास्त घालवू नका, कारण ज्याच्यासोबत तुम्ही जास्त वेळ असता नैसर्गिकपणे त्यांच्या काही गोष्टींची तुम्हाला चीड येते आणि जर त्या चीड चीड आणणाऱ्या गोष्टींसोबत तुम्हाला जास्त काळ राहावं लागलं तर मग पुन्हा स्वतःवर तुम्हाला ताबा ठेवावा लागतो. आणि म्हणून लोकांबरोबर चांगला वेळ घालवा, चांगल्या लोकांबरोबर वेळ घालवा, पण खूप जास्त वेळ तुम्ही घालवला तर तो तुमच्या चिंतेचा विषय होईल.
जाऊ दे म्हणणं जास्त चांगलं असतं.
हो, नक्कीच. म्हणजे मी डेव्हच्या बाबतीत मी असं वागून झालंय की मी त्याच्याकडे बघायचं आणि म्हणायचं हे चुके, ते चुके, ते चुके, ते चुके.
<laughs>
पण आता मला कळतं की मी डेव्हच्या बाबतीत जो काही विचार करायचे ते ते चूक होतं. आणि मग मला कळलं की याने मला मदत झाली, ती म्हणजे मीही निर्दोष नाहीये. माझ्याकडेही माझ्यातही अशा काही गोष्टी आहेत ज्या चुकीच्या आहेत आणि मला वाटायचं डेव्हनी माझ्यासह आनंदी असावं, म्हणून कदाचित आपण स्वतः अधिक आनंदी राहू शकू म्हणून इतर लोकांबरोबर जास्त आनंदी असणं हे महत्वाचं आहे.
हं, हं. हं, बरोबर. आणि अ, त्याचबरोबर ज्या काही गोष्टी तुम्ही त्यांच्या बाबतीत बोलता, ज्या प्रकारे तुम्ही तुमच्या संबंधांविषयी बोलता, तुमच्या पतीबाबत अ, जे तुम्ही मित्रांशी चर्चा करता, तो सगळा महत्त्वाचा भाग असतो, हो की नाही?
हं. हं, हं, बरोबर. हं. मला वाटतं खूप स्त्रियांनी हा धडा शिकायची गरज आहे. जितकं जास्त एखाद्याच्या चुकांबाबत तुम्ही बोलता त्याने तुमचा गर्व दिसतो. आणि बायबल असं सांगतं की आहे त्यापेक्षा स्वतःस अधिक समजू नये, पण नम्र स्वभाव ठेवावा, जसा देवाने प्रत्येकाला विश्वास दिलाय त्याच्या परिमाणाने सुबुद्धीसह आपल्याला समजावे. देवाने जे दान तुम्हामध्ये दिले आहे ते तुम्हालाच दिले, म्हणून जर माझ्यामध्ये ते नाही जे दुसऱ्यात आहे, किंवा असं म्हणू त्याच्याकडे ते दान नाही जे माझ्याकडे आहे, तेव्हा मी न्याय करता कामा नये. पण खरंच करण्यासारखी चांगली गोष्ट ही की देवाला तुम्हाला हाताळू द्या. लोकांच्या चांगल्या गोष्टींचं कौतुक करा, समजून घ्या की त्यांना बदलण्याची गरज आहे तर देवच त्यांना बदलेल.
हं, हं.
त्यांच्यासाठी प्रार्थना करा आणि खूप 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 सकारात्मक व्हा. <laughs>
आयुष्यात आनंद लुटण्यासाठी एका गोष्टीची गरज असते. आपण बऱ्याच मोसमातून जात असतो. प्रत्येकात काही चांगलं असतं ज्याचा आनंद आपण घेत असतो, जसा देवाने आपल्याला दिला आहे.
हम्म.
मला आठवतं जेव्हा मुली लहान असतात, खूप आनंदात वेळ घालवतात, त्यांची वाढ होत असताना, बदल घडत असताना, जेव्हा त्या प्रौढ होतात, त्यांच्याबरोबर वेगळ्या प्रकारे वेळ घालवू शकता.
हम्म, बरोबर.
वेगळे वेगळे मोसम असतात कामावर, सेवेमध्ये, जीवनामध्ये आणि चर्चमध्ये. आणि आता मी आणि माझे पती अशा टप्प्यावर आलेले आहोत, अ, खूप खूप अ, रिकामे झालेले घरटे आणि अ, उत्साही मोसम आहे.
हम्म.
जेव्हा तुम्ही वळून बघता, देवाने आशीर्वादांना सुरुवात केलेली असते. तो बदल घडवित असतो तुमचं जीवन आनंदित करण्यासाठी.
येशू खरोखरच म्हणतो, चोर येतो तो चोरी, घात व नाश करावयास, पण मी आलो आहे ते तुम्हास जीवन असावे व ते विपुल विपुल असावे म्हणून. आणि मला आठवतं ते असं का असावं, कारण येशूने माझ्यासाठी मरण पत्करलं जेणेकरून माझ्यात ते जीवन असावं आणि मी तो आनंद लुटावा.
हो.
आणि हे जरा विचित्र आहे, जेव्हा लोक त्यांचं जीवन आनंदी करीत नाहीत. मला ठाऊक आहे, जेव्हा माझी मुलं त्यांचं जीवन आनंदाने घालवत नाहीत मला दुःख होतं आणि मला त्यांना आनंदी असलेलं बघायला आवडतं. तसंच देवाला वाटत असेल जर आपण दुःखी आहोत, मला अभ्यास करायचा आहे, शोधायचं आहे की अशा अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या माझा आनंद चोरू पाहतायत आणि काही गमतीशीर गोष्टी मला त्यातून सापडल्या. गोष्टी उगीचच बिकट केल्यामुळे तुमचा आनंद चोरला जातो.
हं, हं.
मला खरंच गरज आहे लक्षात ठेवण्याची, अभ्यास करण्याची की किती सहज गोष्टींकडे पाहता येऊ शकतं. कारण मी स्वतः जरा बिकट व्यक्तिमत्व असल्यामुळे मी नेहमी म्हणते मी गोष्टी बिकट करू शकते. सुरुवात कांद्या पोह्यांनी करायची असते, थोड्या लोकांना चहासाठी बोलावून आणि मग कबाब, समोसे आणि आणखी काही आणि मग अजून काही पदार्थ, मोठी पार्टी आणि तीस लोक तीन ऐवजी.
<laughs> हो.
आणि मग आपल्याला नुसतंच म्हणजे आपल्यापैकी प्रत्येकाला म्हणायला हवंय, देवा तू दाखव मी माझं आयुष्य आनंदी का करू शकत नाही.
<laughs> हां.
आणि सुरुवात अशी करू नका, ही तुझी चूक आहे, तुझी चूक आहे, तुझी चूक आहे, तुझी चूक आहे. मी काय करू शकते? कारण मला काही योग्य परिस्थिती मिळणार नाहीये. मला स्वतःला स्वीकारणं भाग आहे आनंद लुटण्यासाठी माझ्या आयुष्याचा, नाही का?
बरोबर.
नक्कीच स्वागत आहे.
चांगला सल्ला आहे. धन्यवाद.
रोजच्या जीवनात आनंद उपभोगणं ही एक महत्त्वाची गोष्ट आहे, पण तुमच्यापैकी पुष्कळ जण त्याच जागी आहेत, कदाचित त्या जागी मी होते आधी. तुम्हाला अभ्यासाची गरज आहे, आयुष्यात कसं सुखी राहावं आणि सभोवतालची परिस्थिती किंवा लोकांच्या चुका तुम्हाला खूप अस्वस्थ करतात आणि तरी चांगलं काहीच घडत नाही. आधीपेक्षा तुमचं आयुष्य जास्त सुखी बनवू शकते.
Joyce Meyer सेवा कार्यात तुम्ही आमच्यासाठी महत्त्वाचे आहात. जगभरातील सेवा कार्य यशस्वी करण्यासाठी आमच्या मित्रांचे आणि भागीदारांचे आम्ही आभार मानतो. तुम्हा समवेत आम्ही भुकेलेल्यांना अन्न देतोय, गरिबांना वस्त्र देतोय आणि देशांना सुवार्तेची भेट देतोय. आमच्याशी संपर्क साधा J M M India dot O R जीवर आणि प्रार्थना विनंती आमच्यापर्यंत पोहोचवा. जॉयसच्या सभांचा कार्यक्रम पहा आणि आमच्यात सहभागी व्हा, कारण संपूर्ण जगभर आम्ही येशूचे प्रेम वाटत आहोत.